सेंद्रिय शेतातील ड्रॅगन फ्रूट्स व्हॉट्सअप ग्रुपच्या मागणीनुसार चोपड्यात विक्रीसाठी बुलढाण्याच्या युवा शेतकरी दीपक यांनी आपल्या शेतात ड्रॅगन फ्रुटची लागवड केलेली आहे या शेतीमध्ये कुठलीही रासायनिक फवारणी केली जात नाही संपूर्ण शेती सेंद्रिय सेंद्रिय पद्धतीने केली जात असल्याने या फळांना ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले हे ड्रॅगन फ्रूट्स खायला रुचकर व स्वादिष्ट असल्याने ग्राहकांची मागणी मोठ्या प्रमाणावर असते युवा शेतकरी यांनी व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे या ग्रुपच्या माध्यमातून सोपडा जळगाव बुलढाणा अशा काही ठिकाणी विक्रीसाठी जात असतात ज्या ठिकाणातील सदस्यांची मागणी वाढली त्या गा त्यात गावात स्वतःची गाडी घेऊन विक्रीसाठी जात असल्याने शेतकरी ते ग्राहक असे ड्रॅगन फ्रूटची विक्री होत असल्याने भाव देखील दोन प्रकारमध्ये ठेवलेले आहे मोठे साईजचे फळ दोनशे रुपये किलो त्याहून लहान साईज असलेले फळ दीडशे रुपये किलोने विक्री होत असल्याने ग्राहकांना देखील परवडत असतं त्यामुळे ग्राहकांची देखील मागणी वाढत असते दोन किलो पाच किलो पर्यंत मागणी करताना व्हॉट्सअप ग्रुपवर दिसून येते सेंद्रिय पद्धतीने शेती केल्याने सोशल मीडियाचा योग्य वापर केल्याने ग्राहक जुळत असतात व त्यानुसार व्यवसाय होत असल्याने त्याचा फायदा देखील डायरेक्ट शेतकऱ्याला होत असतो शहरातील बाजारपेठेत ड्रॅगन फ्रुटचे हातगाडा लागलेले असतात परंतु ग्राहकांची पसंती सेंद्रिय फळ घेण्याकडे मोठ्या प्रमाणावर दिसून येते हे बुलढाण्यावर आणलेले आणि बुलढाण्यामध्ये देवळगाव राज्या तालुक्यामध्ये माझी शेती आहे माझी शेती ही संपूर्ण सेंद्रिय शेती आहे हे पूर्ण फळ हे झाडाला पिकलेलं आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं आहे यामध्ये आम्ही कुठलेच रासायनिक तत्व वापरत नाही रासायनिक खत वापरत नाही त्याच्यामुळे याची एक बाजारात मिळणाऱ्या फळांपेक्षा याची एक विशिष्ट आणि वेगळी गोडी आहे याच्यात रासायनिक तत्व नसल्यामुळे इतर फळांपेक्षा हे खायला चविष्ट आहे त्याच्यामुळे मला खास ग्राहकांचा आग्रह असतो बुलढाण्या बुलढाण्यावरून इथे यावं लागतं चोपड्याला माझा एक व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे त्या ग्रुपवरती माझे जे नियमित कस्टमर आहे हे पाच किलो सात किलो दहा किलो अशा प्रमाणे ऑर्डर देतात आणि ते ऑर्डर देण्यासाठी म्हणून मला बुलढाणा वरून चोपड्याला इथे यावं लागते चोपडा जळगाव खामगाव अशा ठिकाणी माझा माल विक्रीला जातो किती माल आणले जवळपास ही आपण बघता ही गाडी भरून माल आणतोय एक मिनिट आता बघा आज सकाळपासून मी आलेलो होतो जवळपास तीन ते चार तीन हिशे माझा माल विकला गेलेला आहे आता फक्त एखादा दीड क्विंटल माल भर आलेला आहे पाच क्विंटल माल येते जे ड्रॅगन आपण आता मी घेतलं ते बुलढाण्यावरून दीपक भाऊ यांनी ऑर्गॅनिक शेती करून पिकवलेलं फळ आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा किंवा रासायनिक फवारणीचा वापर ते करत नाही आणि त्याच्यामुळे आरोग्याला ते अतिशय उत्तम असं आहे बऱ्याच प्रकारचे जे आजार आहेत त्या आजारांवर उपयुक्त असं हे फळ आहे आणि त्याच्यामुळे खाण्याला अतिशय आवडीने मुलं लहान मुलं सुद्धा ते खातात ते असंही खाता येतं आणि त्याचं शेक करून सुद्धा खाऊ आपण खाऊ शकतो आणि बऱ्याच प्रकारचे आजार नैसर्गिकरित्या आपण दूर ठेवण्यासाठी या फळांची आपल्याला मदत होते अतिशय चवीला रुचकर असं आणि उत्तम असं हे फळ या चोपड्याच्या मार्केटमध्ये या दीपक भाऊने आपल्याला अतिशय कमी किमतीत उपलब्ध करून दिलेला आहे तर बरेचसे विक्रेते असतात त्याकडे ग्राफ कुठल्याही प्रकारची फसवणूक ते करत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते चवीला अतिशय उत्तम प्रकारचे आहे रुचकर आहे स्वादिष्ट आहे आणि त्यामुळे बरेच मी आता जवळपास चार वर्षापासून अ चार पाच पा वर्षापासून त्यांच्या नियमित ग्राहक आहे त्यांच्याकडून मी फळ विकत घेतो अगदी स्वतःहून त्यांना फोन करून विचारतो की तू विकत येणार आहात आणि त्यामुळे ग्राहकांची पसंती त्यांच्या या फळांना असते लोकनायक न्यूज